आणि dictionary चा प्रॉडक्ट तू चक्क तयार केलास. थोडी जरा एक जंप मारू काळामध्ये. आज khandbahale.com वरती किती भाषांचे शब्दकोश आहेत?
आज तागायत आपण 22 भारतीय राजभाषा ज्या आहेत, मराठी, हिंदी, गुजराती, तेलुगू, तमिळ, संस्कृत, कन्नडा अशा पद्धतीने 22 राजभाषा ज्या आहेत राज्यघटनेनुसार, त्या सगळ्या भाषांचे शब्दकोश आपण डिजिटल केलेले आहेत. 150 देशांमध्ये जवळजवळ 15 कोटी लोक त्याचा वापर करतायत.
त्यावेळेला एवढं सगळं होईल असं वाटलं होतं का रे?
मी आजपर्यंत आणि आजही मला तुम्ही जर विचारलं हे की तुला पुढे काय दिसतंय किंवा काय करावंसं वाटतंय, तर मी सांगेल मला माहीत नाही.
हो.
हां, म्हणजे एवढ्या वर्ष काम केल्यावर एक विजन नक्की मिळालेली आहे, परंतु काळ इतका फास्ट बदलतो आहे की आपण उद्या काय टेक्नॉलॉजी असेल, म्हणजे आजपासून 5 वर्षानंतर किंवा 10 वर्षानंतर कुठल्या प्रकारचे जॉब मार्केटमध्ये अवेलेबल असतील. आज आपली मुलं जी विद्यापीठांमध्ये, शाळा कॉलेजेसमध्ये शिकतायत, आज आपण त्यांना शिकवतो, ते 10 वर्षांनी किंवा 4 वर्षांनी ती जर बाजारात आली तर त्याचा त्यांना किती उपयोग होईल हे आज कोणीही सांगू शकत नाही. म्हणजे बिल गेट्सही सांगू शकले नाही. त्यांनी इंटरनेटची जी भूमिका आहे ती अमान्य केली होती ज्यावेळी त्यांचा the road ahead नावाचं पुस्तक आलं.
हो,
स्टीव्ह जॉब्स किंवा तुम्ही मार्क झकेरबर्ग अशा मोठ्या लोकांना, एलन मस्कला जरी विचारलं, जी विजनरी लोकं आहेत, परंतु भविष्य आणि तंत्रज्ञान इतकं फास्ट बदलतं आहे, प्रेडिक्शन इतकं फास्ट आहे की आपण आपल्या मुलांना कशासाठी तयार करतो आहे हे आज सांगणं कठीण आहे. आणि मी त्याच वाटेवर आहे, परंतु जे काय आहे त्याच्यासाठी मी तयार असणं खूप गरजेचं आहे. तर त्यावेळी मला जाणवत नव्हतं, परंतु एक आंतरिक भावना होती जी मला प्रेरणा देत होती. ही कुठून येते मला माहीत नाही, परंतु माझा त्याच्यावरती विश्वास आहे आणि म्हणून मी पुढे काय करेन हे मला माहीत नाही, परंतु ते निश्चित माझ्या आनंदासाठी असेल. जगाचं कल्याण मला माहीत नाही, <laughs> परंतु माझ्या आनंदासाठी असेल.
आनंदासाठी असेल हे नक्की.
हो.